शंभूराज मराठा गडी, शंभूराज मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, बारा हात उडी. शंभूराज मराठा गडी, मराठा गडी, बारा हात उडी मारतो घडी, मारतो घडी, मारतो घडी, मारतो घडी. औरंगजेबाला घाम फोडी,
औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी होती, औरंगजेबाला घाम फोडी होती, औरंगजेबाला घाम फोडी होती.
संभाजी राजाचा मुकाबला कोणा संग होता नाना? मेलेल्या सापाला मारण्यात मजा आहे? मेलेल्या सापाला मारण्यात मजा आहे का? गरीब लोकांचे बांध काढण्याला मजा आहे का? ज्याला कळलं त्यांनी जोरदार टाळी द्यावी. मग आपले वांदे कुठपर्यंत आहे? बांध्यापर्यंत आहे. आपली वाट कुठं लागली? त्या बांधापर्यंत लागली. आता लोक वेगवेगळे लोक गावात आली तर आपण त्यांचं कौतुक केलं, पण आपल्या माणसाचं कौतुक नाही केलं. अरे हे रक्त कसं आहे? मी बी नाना पैसे कमवले असते. आपल्याला विधानसभेला लोकसभेला एवढ्या मोठ्या ऑफर होत्या, पण चौदा ऑक्टोबरची सराटीची सभा दोन कोटी मराठ्याची मराठ्यांनी सुरू केली. अरे तरक्की की फसल हम भी काट लेते. आम्ही गुन्हेगार आहे, आम्ही गुन्हा केला शिवाजी वाचला, आम्ही गुन्हा केला संभाजी वाचला. तरक्की की फसल हम भी काट लेते, काश किसी के तलवे चाट लेते. बुट चाटणाराची अवलाद माझी नाही, बुटाचं पालिश करून घामाचा पैसा घेणाऱ्याची मर्द मराठ्याची अवलाद आहे.
जेवढा शत्रू मोठा तेवढी लढाई मोठी. आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब, ज्या औरंगजेबाकडे चार लाख घोडदौडे पोरं शाळेतले जिल्हा परिषदची खिचडी खाणारे, आपडी थापडी डाव खेळणारे. खेळले का नाही लहानपणी? आपल्या लेकराचं लय वाईट झालं. जिल्हा परिषदची शाळा किती वाजता भरती बरोबर? आता बोलायला तयार नाही, आता नाही बोलणार. तू नाही जिल्हा परिषदला. जिल्हा परिषदची शाळा किती वाजता भरती? हे कोणी जिल्हा परिषदला नाही काय? हा, कोले पाटलाचे पोरं लय हुशारीत राव. जिथं बोल म्हणलं का तिथं बोलत नाही, जिथं बोलू नको म्हणलं का तिथं बोलल्याशिवाय राहत नाही. किती वाजता भरती बरोबर? तुमची शाळा किती वाजता भरती? तुमची तुमची ही बी नाही का? शाळातच जात नाही वाटत. मग त्यांनी ठरेल याच्या पुढे बोलायचंच नाही. आपल्या कार्यक्रमातून एकही माणूस उठता कामा नाही. ज्याला उठायचं त्याने आताच उठायचं आणि तिकडं जाऊन सुटायचं. ज्या बिलकुल काय काय घेणं देणं नाही आपल्याला. ज्याला उठायचं त्यांनी डायरेक्ट, ज्याला बसायचं त्यांनी बिंदास बसा, ज्याला उठायचं त्यांनी डायरेक्ट उठा. ये तो टेलर है, पूरा पिक्चर अभी बाकी है. म्हणून मी आयोजन समितीला म्हणत होतो, मी एकमेव माणूस आहे नाना की मला लोक म्हणतात घोगरे साहेब तुम्हाला किती वेळ लागेल. म्हणलं घोगरेची अख्खं आयुष्य जरी गेलं तर संभाजी महाराजाचा एक टक्काही शोध लागणार नाही. घोगरे संपेल पण संभाजी संपणार नाही. आज जाऊ दे, जिल्हा परिषदचा माल नाही म्हणल्यावर मी यांच्यावर बोलतच नाही. आता माझा कोट वल्ला झालाय. हे रणांगण.